प्राचीन काळ. पर्वतरांगांवर सूर्यकिरणे पडत होती आणि सकाळच्या स्वच्छ वाऱ्यात जंगलातील पानांना हलका सुवास होता. पक्ष्यांच्या किलकिलाटात निसर्ग जणू नवीन दिवसाचं स्वागत करत होता. या दंडकारण्याच्या अंतर्भागात एक पवित्र आश्रम वसलेला होता. अत्री ऋषी आणि त्यांच्या पतिव्रतेची मूर्ती माता अनुसया यांचे निवासस्थान, जिथे मानव, पशु, पक्षी, अगदी वृक्षसुद्धा शांततेने नांदत होते. आश्रमात यज्ञकुंडात धूर मंदपणे वर जात होता. वेदघोष हळुवारपणे वातावरणात भरत होता. वेदघोष हळुवारपणे वातावरणात भरत होता आणि सर्वत्र सत्व, शांतता आणि दया यांचे स्फुरण जाणवत होते. अनुसया सकाळच्या वेळेस आश्रमातील कामात निमग्न होती. शिष्यांना मंत्रजप शिकवत, वनातून आणलेले औषधी वनस्पती निवडत व एखादा भुकेला येईल या भावनेने नेहमीप्रमाणे अन्न शिजवत होती. तिच्या चेहऱ्यावर अपार करुणा होती. कोणीही आश्रमात येताच तिच्या नजरेतून त्याचा थकवा, भूक आणि वेदना लपत नसे. दयाळू शब्दात ती त्यास म्हणे, "अतिथी देवो भव." भुकेला देव समजून भोजन द्यावे. अनुसुयेची ही सेवा आणि सत्वगुणांमुळेच तिचे नाव तीनही लोकात प्रसिद्ध झाले होते. कोणत्याही स्त्रीमध्ये इतकी पतिव्रता, इतकी स्थिरता आणि इतके अपराधरहित मन असू शकते का? देवही विचारात पडत. अत्री ऋषी मात्र दिवसरात्र ध्यानात लीन असत. त्यांची तपश्चर्या अत्यंत कठोर होती. अनेक वर्षे ते उपवास, मौन, समाधी यामध्ये राहत. अनुसया त्यांच्या सेवेत अगदी समर्पित होती. तिने संसार सोपा नव्हे तर पवित्र बनवला होता. ते दोघेजण जणू धर्माचा आधारस्तंभच होते. त्या काळी लोक म्हणत, अत्रींचे तप जर हिमालयाइतके उंच असेल तर अनुसयेचे सत्व गंगेसारखे शुद्ध आहे. स्वर्गातही या महापुरुष दाम्पत्याची कीर्ती पोचली. देवगंधर्व, ऋषीमुनी स्वर्गसभेत अनुसुयेचे गुणगान गात. अनुसुयासारखी पतिव्रता त्रिलोकात दुसरी नाही, असे वारंवार सांगितले जाई. हे ऐकता ऐकता तीन देवी, माता पार्वती, माता लक्ष्मी आणि माता सरस्वती विस्मयचकित झाल्या. त्यांनी परस्परांकडे पाहत विचारलं, खरंच एवढा सत्वाचा तेज? हे तपासायलाच हवे. तीनही देवींच्या मनात शंका नव्हती. पण सत्य जाणण्याची प्रबळ इच्छा होती आणि म्हणूनच त्या आपल्या पतींना, ब्रह्मा, विष्णू आणि महेश, पृथ्वीवर जाऊन परीक्षण करण्याची विनंती करतात. त्रिदेव पृथ्वीवर येण्यास तयार झाले. ते साध्या भिक्षेकऱ्याच्या रूपात आले. फाटकी वस्त्र, कुपोषित देह, चेहऱ्यावरती थोडा थकवा, असहाय्यता आणि रात्रीची वेळ. रात्रीची वेळ होती. चंद्रप्रकाशात जंगलाला रुपेरी झळाळ होती आणि दुरून आश्रमात जळणारा यज्ञकुंड त्यांच्यासाठी मार्गदर्शक दीप झाला.
ते हळूहळू आश्रमापुढे येऊन उभे राहिले. शांत, थंड रात्रीत त्यांच्या आवाजाने वातावरण दाटलं. "भिक्षां देहि, भिक्षां देहि." अनुसया घरातून बाहेर आली. इतक्या रात्री कोण भुकेले उभे राहतील याचा तिला विचारही नव्हता. कारण तिच्या दृष्टीने भूक ही सर्वोच्च पुकार होती. ती हसत पुढे म्हणाली, "या वत्सा, थकलेले दिसता, शरीर दमलेले आहे. मी तुम्हाला भोजन देते." ती घरात जाण्यास वळणार, तेवढ्यात भिक्षेकऱ्यांनी एक विचित्र अट मांडली. त्यांनी म्हटले, "भिक्षा दे, पण नग्न अवस्थेत." क्षणभर शांतता. रात्र जणू स्तब्ध झाली. अग्निकुंडातील ज्वाळा मंदावल्या. अनुसुयेच्या डोळ्यांत कौतुक, क्षणभर दुविधा, पण भीती नाही, राग नाही. तिच्या अंतर्मनाने सांगितलं, हे साधे भटके नसावेत, ही कसोटी आहे. अनुसुयेने डोळे मिटून मन शांत केले. तिचं अंतःकरण निर्मळ असल्याने लाज, राग यांना जागा नव्हती. ती बोलली, "माता म्हणून मी भुकेल्याला दूध देण्यात कधी लाज मानत नाही." मात्र तिने त्यांच्या अंतर्मनाचा वेध घेतला. एका स्मितासह ती ध्यानस्थ झाली. त्या क्षणी तिच्या तपशक्तीने वातावरण बदलू लागले. मंत्रोच्चार तिच्या अंतःकरणातून निघू लागले. प्रकाश वाढत गेला आणि अचानक भिक्षेकरी रूप क्षीण होऊन बालरूप धारण करू लागले. तीन सुयोग्य, तेजस्वी, गोलमटोल बालके तिच्यासमोर उभी होती. अनुसुयेने ते ओळखले. ही केवळ भिक्षा-कसोटी नव्हती, ही तीनही लोकांच्या अधिपतींची परीक्षा होती. तीनही देव आता बालक झाले होते आणि अनुसुयेच्या मांडीवर रडत मायेचा शोध घेत होते. अनुसुयेने त्यांना उचलले, ऊब दिली आणि तिच्या पवित्र मातृभावाने स्तनपान करविले. ती हसली. भुकेल्यांसाठी माता कधी नग्न नसते. ते निरागस बालक तिच्या उराशी विसावले आणि आश्रमात शांततेची सुवर्णलाट पसरली. रात्र गहन होती, पण वातावरण ममतेच्या प्रकाशाने उजळले होते. तोवर स्वर्गात खळबळ उडाली. त्रिदेवांचा पत्ता नव्हता. पार्वती माता, लक्ष्मी माता आणि सरस्वती माता चिंतेत पडल्या. त्यांनी पृथ्वीवर उतरून अनुसुयेच्या समोर येऊन विनंती केली, "माता, आम्हाला माफ कर. आमच्या पतींची परीक्षा घेण्याची चूक झाली. आम्हीच त्यांना हे सांगितलं होतं. कृपा करून त्यांना त्यांचं मूळ रूप परत दे." अनुसुयेचे मन वणव्यासारखे नव्हते, गंगेसारखे होते. ती हसली, "परीक्षा माझी नव्हती, सत्वाची होती. तुम्ही बोलता तेच होईल." अनुसुयेने बालकांना मांडीवरून अलगद खाली ठेवले. तिने हळूच हात उंचावला, मंत्र उच्चारले आणि दिव्य तेज उजळले. तीनही बालक क्रमाक्रमाने दिव्य, मूळ स्वरूपात प्रकट झाले. ब्रह्मा, विष्णू आणि महेश. अखिल ब्रह्मांड थरारून गेले. देवगंधर्वांनी ढोल ताशे वाजवले. फुलवृष्टी झाली. स्वतः त्रिदेव नम्र होऊन अनुसुयेच्या चरणी नतमस्तक झाले. ब्रह्मा म्हणाले.
ब्रह्मा म्हणाले, माता, तुझ्या शुद्धतेला आम्ही प्रणाम करतो. विष्णू म्हणाले, तुझ्या गर्भातून आम्ही अवतार घेऊ इच्छितो. आणि महेशाने स्मितहास्य केले. धर्मसंस्थापनेसाठी, भूलोककल्याणासाठी. त्यानंतर जे घडलं ते युगानुयुगे स्मरणात राहील. तीन देवांनी आपापला तेजांश एकत्र केला आणि अनुसुयेच्या गर्भातून जन्म झाला एका दिव्य बालकाचा, दत्तात्रेय. जन्मक्षणी आश्रमात सुवास, प्रकाश आणि आनंदाची लाट उसळली. अत्री ऋषी समाधीतून बाहेर आले. त्यांच्या डोळ्यात पाणी दाटलं. हा फक्त पुत्र नव्हे, हा तर त्रिदेवांचा अवतार. ज्ञान, योग, भक्ती आणि गुरुतत्वाचा स्रोत. दत्त बालपणीची ही जगावेगळी कहाणी. निसर्गाशी बोलणारा, पशुपक्ष्यांना मायेनं समजावणारा, तपशक्तीचं मूर्तिमंत स्वरूप. कालांतराने त्याने मानवजातीला तीनही मार्गाचा संगम करून दाखवला. अनुसुया अत्रींच्या आश्रमात जन्मलेला हा त्रिदेवांचा संयुक्त अवतार पुढे जगाला अध्यात्म, योग, ज्ञान आणि भक्ती यांचा मार्ग दाखवतो. त्यांच्या चरणाशी जोडलेला भक्त आजही जय दत्तात्रय प्रभो म्हणत कृतार्थ होतो. ही कथा शिकवते तप, सत्य, सत्व आणि पतिव्रतेचे तेज असेल तर देव स्वतः अवतरतात. दत्तात्रेयांनी नंतर जगाला साधना, योग, ज्ञान आणि भक्ती आणि गुरुशक्तीचे महात्म्य दिले. आजही दत्तभक्त त्याच प्रेमाने म्हणतात. जप, योग व ज्ञान. आजही दत्तगुरूंचं स्मरण केल्यावर भक्ताच्या मनात शांतीचा दीप पेटतो. प्रत्येक गावात, प्रत्येक मनात त्यांचं नाव जिवंत आहे. जय गुरुदेव दत्त ही कथा सांगते, शुद्ध मन, पतिव्रतेचं तेज आणि सत्वाच्या शक्तीसमोर विश्वही नतमस्तक होतं. दत्त अवतार ही त्याचीच साक्ष. जय गुरुदेव दत्त. तुम्हाला जर श्री दत्तात्रेयाची ही कथा आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन धार्मिक कथा आपण या चॅनलवर ऐकणार आणि वाचणार आहोत. तुम्हा सर्वांना श्री दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.